रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आम्हाला सगळ्या संतांनी समता बंधुत्व शिकवलं आणि त्या अखिरेस कायद्यात बंद केले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधाना हे संविधान हातात पकडणं आणि वारीत चालणं याला अर्बन नक्षल म्हणणार असाल तर आम्ही सगळे अर्बन नक्षल आहोत हे संविधान वाचवण्यासाठी आम्ही प्राणपणाने लढू वारकऱ्यांना आणि वारीला बदनाम करणारे सरकार मनुवादी आहे हे फॅसिस्ट सरकार आहे हे तुकारामाला हे ज्ञानेश्वर माऊलीला हे गोरा कुंभाराला हे सावता माळीला सगळ्यांना बदनाम करणारे सरकार आहे त्याचा आम्ही धक्का करत आज आंदोलन केलं मनीषा गांधी यांनी राजीनामा दिला पाहिजे आवर्स मनीषा गांधी यांनी राजीनामा दिला पाहिजे त्यांनी राजीनामा त्यांना समजलं काय बोलता त्या वारीला वारी ऐतिहासिक परंपरा आहे ज्या वारीने इथल्या कर्मकांडाला मुठमाती दिली ज्या वारीने इथले भेदभाव संपवले त्या वारीला तुम्ही अर्बन नक्षल म्हणता

वारी को आप परबल नक्सल से भर गई है ऐसा कैसे कह सकते हैं? जो वारी को एक ऐतिहासिक परंपरा है जो तुकाराम महाराज ज्ञानेश्वर बाबू के जमाने से चलते आ रही है हमारे संविधान का जन्म ये वारी से ही हुआ है ये वारी हमें समता समानता और बंधुत्व सिखाती है जो हमारे मूलभूत संविधान का जो मूलभूत गाभा है वो है वो कहाँ से आया है मतदान कर देते हो वारी को ये संविधान हमारे हाथ में है, अम बचाएंगे. है? है? हम बचाएंगे हमको अरबन नक्सल कहना है हमको पुलिस स्टेशन बुलाना है बुलाओ हम तैयार है लड़ाई के लिए